डावरी ता.पाटण येथे विद्यार्थी दिन उत्साहात साजरा. पाटण तालुक्यातील असलेल्या डावरी या डोंगर पठारावर वसलेल्या दुर्गम गावामध्ये विद्यार्थी दिनाचे औचित्य साधून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ऐतिहासिक विद्यार्थी दिन उत्साहपूर्वक वातावरणात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर डावरी येथील गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटपही करण्यात आला. 7 नोव्हेंबर 1900 साली बाबासाहेबांनी शाळेत प्रवेश घेतला होता. या दिनाला जवळपास 120 वर्षे पूर्ण होत आहेत. वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. ज्ञानाशिवाय संघर्ष कराल तर पराभव हा निश्चितच आहे. त्यासाठी शिक्षण हे गरजेचं आहे, असे परखड मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. खरं तर या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट रवींद्र गणपत पाटील, अध्यक्ष ग्राम कमिटी, प्रकाश परशु कांबळे, बंडू दत्त कांबळे, लीलाबाई साधू कांबळे, नितीन गणपत पाटील, आत्माराम साधू कांबळे, अमोल वाघमारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर गावातील कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला याही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी नितीन खरात.